The dancer challenge. Uh, the song was Gangaria.
लोकप्रिय मराठी अभिनेत्री prajakta mali या ना त्या कारणांमुळे चर्चेत असते. प्राजक्ताचे सोशल मीडियावरचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का प्राजक्ता माळीने जिंकला होता हिंदी रिअॅलिटी शो? तर चला मग जाणून घेऊया कोणता शो होता तो.
Prajakta Mali.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्री prajakta mali नेहमीच काही वेगळं करण्याच्या विचारात असते. मग त्या भूमिका असोत, नृत्य असो वा पेहराव, प्राजक्तानं विविध भावभावनांवरील तिचा प्राजक्ता प्रभा हा काव्य संग्रह आणला. त्यानंतर थेट तिनं महाराष्ट्रीयन दागिन्यांचा प्राजक्ता राज हा स्वतःचा ब्रँड सुरू केला आणि दागिने ते घडवण्याच्या कलेप्रती असणारी आवड आणि छंद सर्वांसमोर आणला.
Wow, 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 wow. Congratulations.
पण तुम्हाला माहित आहे की प्राजक्ता लहानपणापासूनच कलेशी जोडली गेलेली आहे. सगळ्यांनाच माहित आहे की प्राजक्ताला डान्सची आवड आहे.
Congratulations to all of you. And
आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की प्राजक्ताला डान्सची आवड आहे. पुण्यात तिचे डान्स क्लासेसही आहेत. डान्स, अभिनय क्षेत्रात करिअर करायचं हे तिचं आधीपासूनच स्वप्न होतं.
thank you so much for joining us on our show.
Thank you, Sonali. Thank you. It's a pleasure being here. And thank you.
अनेक मालिका, सिनेमांमध्ये झळकलेली प्राजक्ता रेशीम गाठी या मालिकेमुळे घराघरात पोहोचली. यापूर्वी तिनं काही मालिका केल्या होत्या, तर तिनं एका बॉलिवूड सिनेमात भूमिका साकारली होती. हे खूप कमी जणांनाच माहित आहे. विशेष म्हणजे यापूर्वी शाळेत असताना प्राजक्ता एका डान्स रिअॅलिटी शो मध्ये सहभागी झाली होती. सध्या सोशल मीडियावर प्राजक्ताचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ क्या मस्ती क्या धूम या रिअॅलिटी शोचा आहे. प्राजक्ता या डान्स या रिअॅलिटी शो मध्ये सहभागी झाली होती. या व्हिडिओत पाहायला मिळतं की प्राजक्ता सोबत इतरही स्पर्धक उभे आहेत, तर सोनाली बेंद्रे हिने परीक्षक म्हणून काम पाहिलं होतं. ती देखील स्टेजवर आहे. तर अभिनेता दिनो मोरिया प्राजक्ताचं नाव विजेता म्हणून घोषित करतो आणि तिला ट्रॉफी देतो. यापूर्वी प्राजक्ता पुन्हा एकदा डान्स करून दाखवताना दिसते. प्राजक्ताचे अनेक फॅन पेजेस आहेत. यापैकी एका फॅन पेजेसनं हा प्राजक्ताचा जुना व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ चांगला चर्चेत आला असून प्राजक्ताचे चाहते हा व्हिडिओ पाहून वेगवेगळ्या कमेंट्स करत आहेत. दरम्यान प्राजक्ता म्हणते की कला ही गोष्ट तुम्हाला भरपूर आनंद देते आणि नवनव्या आव्हानांना समोर जाण्याची जिद्दही देते. त्यातूनच मी नवनव्या गोष्टी करीत असते. आपल्या आवडी जपून त्यात वेगळं काय करता येईल याचा कायम विचार करायला हवा. तर मंडळी, तुर्तास इतकंच. तर आपल्याला माहीत होता का प्राजक्ता माळीने जिंकला होता हिंदी रिअॅलिटी शो? माहीत असेल तर कमेंट करून कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.